Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
स्त्रिया आणि अंधश्रद्धा निर्मूलन भाग-9. बुद्धीचे बोन्सॉय म्हणजे आपल्याकडे स्त्रिया वटसावित्रीचं व्रत करतात. हे व्रत त्या दोन गोष्टींसाठी करतात. एक गोष्ट म्हणजे नव्याला दीर्घ आयुरारोग्य मिळावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जन्मोजन्मी सात जन्मी तोच पती मिळावा. खरं म्हटलं तर ज्याप्रमाणे सावित्रीने यमराजाकडून सत्यवानाचे प्राण परत आणले, ही गोष्ट जर हे व्रत करणाऱ्या स्त्रियांच्या बाबतीत होत असती तर आम्हा डॉक्टरांची फार सोय झाली असती. आम्ही रुग्णालयाच्या दारामध्ये वडाचं एक झाड लावलं असतं आणि ज्या वेळेला पेशंटला शस्त्रक्रियेसाठी घेतलं असतं त्यावेळी त्याच्या बायकोच्या हातामध्ये सुताची एक गुंडी दिली असती आणि तिला सांगितलं असतं, तू झाडाभोवती सूत गुंडाळ, तू हे व्रत कर, कारण त्याच्यामुळे दुहेरी फायदा आहे. एका बाजूला आमची शस्त्रक्रिया, दुसऱ्या बाजूला तुझं व्रत, डबल इंजिन लावू या कशाने का होईना, पण निश्चित प्रकारे गुण येईल. परंतु या सगळ्यातला फोलपणा कळत असताना देखील आजही सुशिक्षित स्त्री अशी सगळ्या प्रकारची व्रत, विशेषतः वटसावित्रीचं व्रत करते. आणि कसं करते म्हणजे वडाची झाडं आता कुठेतरी गावाच्या बाहेर असणार, मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये तर तीही सोय नाही. मग सर्रास वडाच्या फांद्या तोडल्या जातात, त्या विक्रीला आणल्या जातात आणि वृक्षांची मोठ्या प्रमाणात तोड होते. कशाकरता? तर वटसावित्रीचं वट पूजायचन्य म्हणून. म्हणजे बॉन्साय हा प्रकार आपल्याला माहीत असेल. मोठी मोठी झाडं छोटी छोटी करून ठेवण्याची ती एक जपानी कला आहे. त्यामुळे वडाचं झाड 20 वर्षांचं असतं तरी छोट्या कुंडीतच असतं. मुंबईच्या उच्चविद्याविभूषित विदुषी मला एकदा त्यांच्या घरातलं वडाचं बॉन्साय दाखवत होत्या. ते दाखवताना त्या म्हणाल्या, डॉक्टर, या वडाच्या झाडाचं वय 22 वर्ष आहे, पण त्याचा एक मोठा फायदा होतो. तो म्हणजे आमच्या इमारतीमधल्या बायका वटसावित्रीच्या दिवशी दुसरीकडे कुठेही न जाता माझ्या घरी येतात आणि या वडाच्या झाडाची पूजा करतात.
मी त्यांना म्हणालो, याचा अर्थ एवढाच की तुमच्या झाडाचं बॉन्साय तर आहेच, पण तुमच्या कॉलनीमधल्या किंवा इमारतीमधल्या महिलांच्या बुद्धीच देखील बॉन्साय झालेला आहे. असं बोललेलं लोकांना आवडत नाही. याचं कारण आपल्या रूढी परंपरा आपण ज्ञानाच्या प्रकाशामध्ये तपासाव्यात असं लोकांना वाटतच नाही. वटसावित्रीची कथा किती जणांना माहिती आहे असा प्रश्न मी ज्या वेळी विचारतो त्यावेळी महिला समुदायामध्ये देखील कोणीही ती कथा नीट सांगू शकत नाही, असा माझा अनुभव आहे. कथा काय आहे? अश्वपती नावाचा एक राजा निहसंतान असतो. मूल व्हावं म्हणून तो देवीची पूजा करतो. 18 वर्ष तप आणि व्रत केल्यानंतर त्याला एक सुरेख मुलगी होते. तिचं नाव असतं सावित्री. ही सावित्री म्हणणे इतकी रूपवान असते, इतकी देखणी असते की तिला वरायला, तिच्याशी लग्न करायला कुणी धजावत नसतं. शेवटी सावित्रीने स्वतःचा वर स्वतःच निवडावा म्हणून एका वृद्ध अमात्याला बरोबर देऊन राजा तिला पाठवतो. सावित्री या राज्यातनं त्या राज्यात, या जंगलातनं त्या जंगलाकडे जात असते. कारण दोन राज्यांना जोडणारी जंगलंच त्या वेळेला असायची.